शेतकऱ्यांनो, बँक खाते तपासा, अठ्ठेचाळीस कोटी रुपये पीक विमा झाला जमा. सविस्तर अपडेट असा आहे मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंददायी वार्ता आहे. खरीप दोन हजार तेवीसमध्ये नैसर्गिक आपत्तीमधील पीक विमा भरपाई म्हणून नव्वद हजार आठशे आठ शेतकऱ्यांना पंचावन्न कोटी एकोणपन्नास लाख रुपये पीक विमा कंपनीने मंजूर केला आहे. त्यानुसार आतापर्यंत बीड जिल्ह्यातील पंचावन्न हजार छप्पन शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अठ्ठेचाळीस कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. उर्वरित सहा कोटी रुपये वेगाने जमा करण्याचे काम सुरू आहे. राज्य शासनाने भारतीय कृषी विमा कंपनीची निवड बीड जिल्ह्यासाठी केली आहे. मागील खरीप हंगामात शेतकऱ्यांनी एक रुपया भरून विविध पिकासाठी पीक विमा भरून आपले पीक संरक्षित केले होते. दरम्यान नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले होते. त्यावेळी शेतकऱ्यांनी कंपनीला कॉल करून नुकसानीची माहिती दिली होती. त्यानंतर पुढे नुकसानीचे पंचनामे ठिकठिकाणी करण्यात आले, परंतु वेळेवर पीक विमा रक्कम मिळाली नव्हती. यामध्ये पालकमंत्री तथा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी लक्ष घातले. पीक विमा कंपनीस विमा नुकसान भरपाई देण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आतापर्यंत मंजूर असलेल्या पंचावन्न कोटी एकोणपन्नास लाख रुपयांपैकी अठ्ठेचाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर डी बी टी पद्धतीने जमा होत असल्याने अनेक शेतकऱ्यांना दिलासा हा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, काढणी पश्चातचाही मिळणार विमा. काढणी पश्चात ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांनासुद्धा विमा रक्कम मिळणार आहे. काढणी पश्चात झालेल्या नुकसानग्रस्त एक हजार बावीस शेतकऱ्यांना शहाण्णव लाख रुपये विमा त्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. पुढील दोन ते तीन दिवसामध्ये विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल असे अधिकाऱ्यांनी सांगितले. सर्व्हर डाऊनमुळे शेतकऱ्यांत गोंधळ. शेतकऱ्यांनी पीक विमा भरताना आपले ज्या बँकेत खाते आहे त्या बँक खात्याचा क्रमांक दिला होता, परंतु सध्या काही बँकांचे सर्व्हर डाऊन आहे. काही शेतकऱ्यांच्या मोबाईलवर पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली असल्याचे मेसेज येत आहे. बँकेत गेले असता सर्व्हर डाऊन झाले असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये गोंधळाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. तर हे होतं एक बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं असं एक अपडेट. भेटूया अशाच एका नवीन अपडेट नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.